bokadpalan व्यवसाय करण्यापूर्वी सोशल व डिजिटल मार्केटींग करणे महत्त्वाचे आहे. उत्पादनापूर्वीच ग्राहकवर्ग तयार करण्याचे विविध मार्ग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा. आज प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातात मोबाईल आहे. फेसबुक व व्हॉट्सअपचा वाढता वापर सुरूच आहे व फेसबुक व व्हॉट्सअपवर शेळीपालनाचे शेकडो ग्रुप आहेत, ज्यावर मोठ्या प्रमाणावर शेळ्या व बोकडांची विक्री होते. डिजिटल मार्केटिंगमुळे तुमच्या जिल्ह्यातील शेळीपालकापर्यंत पोहोचणे सहज शक्य आहे. शेळीपालकांना पैदाशीच्या बोकडाची गरज पडते व तो फेसबुक व व्हॉट्सअपवर शोधतो. जर आपल्या बोकड फार्मचे फोटो व कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तो आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतो. महाराष्ट्रात दरवर्षी किमान हजारो तरुणांना शेळीपालन व बोकडपालनाचे प्रशिक्षण हवे असते आणि प्रशिक्षण कुठे मिळेल याची माहिती फेसबुक व व्हॉट्सअपवर शोधतात, तर ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपल्या जिल्ह्यातील हजारो तरुणांना बोकड पालन शेडला भेटी देऊन या व्यवसायाची प्रारंभिक माहिती हवी असते व ते तरुण आपल्या जिल्ह्यात बोकड पालन कोण करते याची माहिती फेसबुक व व्हॉट्सअपवरच शोधतात. डिजिटल मार्केटींग कशी करावी पहा सविस्तर. सर्वात पहिले बोकडच्या फार्मला तुम्हाला आवडणारे नाव द्या, कोणतेही तुम्हाला सुचेल ते. फेसबुकवर तुमचे अकाउंट बनवा, त्यात तुमचे शहराच्या जागेवर तुमच्या जिल्ह्याचे नाव व्यवस्थित अपडेट करा व तुमचे मित्र व ओळखीचे लोकांना ॲड करा. त्यानंतर शेळीपालन व बोकड पालनाचे ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपच्या मेंबर सेक्शनवर क्लिक करा. त्यात सर्व मेंबर दिसतील. त्यात एक ऑप्शन येते, त्यात तुमच्या जिल्ह्यातील मेंबर दिसतील. त्या सर्व मेंबरला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा. असे 4 ते 5 हजार फ्रेंड बनवा जे शेळीपालन व बोकड पालन करताय किंवा ज्यांना करायचे आहे. त्यानंतर फेसबुक पेज बनवा. त्यात तुमच्या फार्मवरील करडांचे व करडांच्या क्वालिटीचे फोटो टाका व तुमच्या सर्व मित्रांना पेजला व्हिजिट करून लाईकची रिक्वेस्ट पाठवा. डिजिटल मार्केटींग कशी करावी ते पहा थोडक्यात. पेजवर रोज फार्मवरील नवीन करडांची खरेदी, आहार, लसीकरण, विक्रीसाठीचे जातींवत बोकड असे फोटो व व्हिडिओज दररोज टाकत राहा. शेड व्हिजिटसाठी व प्रशिक्षणसाठी तारीख ठरवून त्या पेजवर टाकत चला. फोटो व व्हिडिओची क्वालिटी मेंटेन करा. आपल्या जिल्ह्यातील व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा व तुमच्या फार्मच्या नावाने ग्रुप तयार करून नवीन बोकड पालकांना ॲड होण्यासाठी फेसबुक ग्रुपमध्ये लिंक शेअर करा. अशा प्रकारे जर आपण डिजिटल मार्केटींग केली तर बोकड तयार होण्याआधीच तुमचे ग्राहक तयार असतील व नवीन बोकड पालक भेटीतून व प्रशिक्षणांमधून भरपूर मासिक उत्पन्न मिळू शकते.
म्हणून आपले तयार झालेले बोकड 2 ते 3 दिवसातच व चांगल्या किमतीत विक्री होण्यासाठी व आपल्या बोकड फार्मला भेटींमधून व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करून चांगले मासिक उत्पन्न मिळविण्यासाठी सोशल व डिजिटल मार्केटींग करणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यास आपण व्यवसाय सुरू करण्यापूर्वीच ग्राहक तयार करू शकतो.